नमस्कार शेतकरी मित्रांनो, पशुधन डेअरी फार्म यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. बघू शकता मित्रांनो, आज आपल्याकडे 30 कारवडे आले आहेत विक्रीसाठी. एकदम टॉप क्वालिटीचे आहेत. दाखवतो कारवडे. आदत कारवडे मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटी मित्रांनो आणि भरलेली आहे मित्रांनो. ही कारवड कमीत कमी 1 ते 1.5 महिन्याची गाभण असू शकते कारवड 100%. फक्त चेक केलेली नाही आहे. जर जे शेतकरी खरेदी करतील त्यांनी चेक करून भेटत. ही पण कारवड दाखव. तर सगळ्या कारवड मित्रांनो घरी गेल्यानंतर तुमच्या इथे महिने 2 महिने इथं येतील. तर एकदम सुपर क्वालिटीचे दाखवतो कारवड.
आमचा नंबर मेन्शन करा.
एकदम टॉप क्वालिटीची कारवड. अशा सुपर क्वालिटीच्या कारवडे आपल्याकडे प्रत्येक दिवशी जवळपास आठवड्यातून 50 ते 60 कारवडी विक्रीसाठी येत असतात मित्रांनो. तर ज्यांना शेतकऱ्यांना खरेदी करायचे असतील त्यांनी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, संपर्क करून आमच्याशी संपर्क करून तुम्ही आम्ही सांगितलेल्या वेळेत तुम्ही येऊन खऱ्या कारवडी खरेदी करू शकता. कारवडी आहे दाखवा. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना सगळ्या क्वालिटीचे भेटते, बारीक लहान मोठ्या जशा लागतील तशा कारवडी तिथे. तर बघू शकता, या साऱ्या मीडियम साईजमधल्या आहेत. आता ह्या दोन चार तिकडे काही मोठल्या कारवडी आहेत, ह्या लगेच घरी गेल्यानंतर लागवड होईल त्यांची. गेली तर महिना 2 महिन्यात गाभण राहतील. असे ती गाभण म्हणजे ती भरलेली आहे, ती 1.5 महिन्याची गाभण असू शकते. दाखव, एकदम दाखव. एकदम सुपर माल आहे. या इकडं, ही दाखव. दाखव. म्हणजे काही लोकांना क्रॉस ब्रीडच्या पण हव्या असतात नाही का, मराठवाड्या भागात आहे ना, काही लोकांना प्युअर याच्यात नको आहे, थोडं क्रॉस पाहिजे तर क्रॉस पण मिळते. तसं काही नाही. दाखवा बाहेरच्या काढून तात्या इकडं या ना. एकदम सुपर क्वालिटी आहे बघू शकता. तर ज्या शेतकऱ्यांना हे कारवडी खरेदी करायची आहेत, ते स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. आता ही पण कारवड आहे नाही, हे बघा, ही कारवड सुद्धा भरलेली आहे. जवळपास 2 महिने आम्ही चेक केलेली इथं, तरी गाभण आहे. म्हणजे असे जे गाभण आहेत ते गाभण तुम्हाला इथं डॉक्टरकडून, तुम्हाला सरकारी डॉक्टरकडून चेक करून भेटते शेतकऱ्यांना, की जेणेकरून कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. तर जे बाकी कारवडी ज्या खाली आहेत व ज्या हिटर आलेल्या आहेत किंवा काही महिना 2 महिने देणार आहेत, तर त्या ज्या आहेत तेच सांगितलं जाईल, ज्या गाभण आहेत त्या गाभणच सांगितलं जाईल. आता ती कारवड समजा 1.5 महिन्याची भरलेली, पण ती आम्ही ती म्हणजे खालीच म्हणून विकणार आहे. जर ती चेक केली गाभण निघली शेतकऱ्याची, तर त्यांचं आम्हाला त्याच्याशी काही देणं नाही. बघू शकतो, ही पण एक कारवड आहे मीडियम साईजमधली. ही एक तिच्या ती हे सगळ्या जवळपास एकाच साईजमधली आहे. ती मोठी आहे, ती खालीच आहे. ती घरी गेल्यानंतर लगेचच हिटर येणार कारवड. ही कारवड आणि सगळ्या आदत आहे. सगळ्यात महत्त्वाचं दात केलं, कोणत्याही कारोडी दात केलेलं नाही. फक्त ती जी गाभण आहे कारोडी, तिने फक्त एक दात केलेला आहे, दुसरा पण केलेला नाही. तर अशा प्रकारचे सगळ्या कारोडी आपल्याकडे विक्रीसाठी आणले. ज्यांना खरेदी करायचे त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. हे आमचे बंधू आहेत, हे आमचे बंधू आहेत. तर हे पण जवळपास खरेदीला असते, तिथं आम्ही विक्रीसाठी असतो. हे आमचे, यांचं नाव आहे सुभाष म्हणते. चालतं.